हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण घरात कुठलाही business चालू करताना आधी काय काय गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे ह्या मी तुम्हाला सांगणार आहे. का म्हणजे मी बरेच वेळेला बोलताना म्हणते, गृहिणीसुद्धा नुसतं घरात बसू नका, काहीतरी करा, काहीतरी उद्योग व्यवसाय चालू करा. ओके, ते बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, घरात बसून कुठला व्यवसाय चालू करू, कुठला उद्योग चालू करू, जरा टिप्स द्या ना, असं सगळे विचारतात. म्हणतात म्हटलं ठीक आहे, सांगूया ना, त्यात काय एवढं. माझं मत तरी आहे, नुसतं घरात म्हणजे तुम्ही घरातलं सगळं सांभाळून काहीतरी करण्यासारखं असते हो. भरपूर वेळ असतो आपल्याला देवाने एवढे गुण दिलेले आहेत, त्यामुळे ते उगीच आपण वाया घालवू नये असं मला वाटते. आणि त्याच्याशिवाय आपण बिझी असलेल्या एवढ्या आपण हेल्दी असतो, मनानं चांगले असतो. त्यामुळे माझं मत तरी हे आहे. ओके, तुम्हाला बाहेर जाऊन नोकरी करता येत नाही ना, घर मुलं सांभाळून काहीतरी करा. ते आपण काय करायचं म्हणजे कसं शोधायचं, काय करायचं आहे तर पहिलं, कुठलाही business चालू करताना त्यातलं तुम्हाला थोडं तरी ज्ञान पाहिजे. सपोज तुम्हाला कुकिंगचे क्लासेस चालू करायचे आहेत किंवा कुकिंगचे व्हिडिओज चालू करायचे आहेत हां यूट्यूबवर, मग तुम्हाला कुकिंगचं ज्ञान थोडं तरी पाहिजे. मग तुम्ही शिकत वाढवून घेऊन जाऊ शकता. पण मुळात कुठलाही business चालू करताना त्यातलं थोडं तरी आधी ज्ञान मिळवून घ्या. इन अदर वर्ड्स, झिरो ज्ञान, त्यातलं झिरो नॉलेज असलं तर तो उद्योग चालू करू नका. Is it clear? पहिलं त्यातलं आपल्याला थोडं तरी ज्ञान पाहिजे, हे झालं पहिलं. आणि दुसरं, दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका. कुठलाही तुम्ही उद्योग चालू करता तेव्हा लोकावर म्हणजे दुसऱ्यांवर अवलंबून तो चालू करू नका. ते काय करतील, लगेच दुसऱ्या दिवशी दांडी मारतील किंवा तुमचं छान चालू झाला बाबा, मग ते येणं बंद केलं की तुमचं काय होईल?
माझे एका ओळखीच्यांचं तसंच झालं. ते घरातनं सगळं डबे द्यायचे, ते नाश्ता द्यायचा व्यवसाय चालू केला होता. त्यांना काय झालं, एक अतिशय छानपैकी कुकिंग करणारी बाई मिळाली होती, स्वयंपाकीण बाई. खूप टेस्ट होता त्या मावशींच्या हाताला, खूप छान बनवायचं. हो, साधं लोणचं बनवलं तर एवढं टेस्टी त्यांचं, साधं उपीट बनवल्या तर एवढं एवढं सुंदर, हाताला चव आहे म्हणतात ना, एवढं चविष्ट बनवायच्या. नो डाऊट ही पगार देत होती बऱ्यापैकी. हिचा उद्योग वाढत गेला का म्हणजे करणं एवढं सुंदर. मग त्यांची अपेक्षा होती वाढवायला पाहिजे पगार म्हणून, हिनं वाढवलं. मग एक दिवस काय केलं ते, वहिनी उद्यापासून मी येणार नाही म्हणून डिक्लेअर केल्या आणि येणं बंद केल्या. एकदम वाढवून ठेवलेला एवढा business आणि हिला त्यातला काहीही माहीत नाही. मग काय होणार, तच झाला. त्यामुळे कुठलाही business चालू करताना कम्प्लिटली दुसऱ्यावर अवलंबून करू नका. त्याचं थोडा तरी ज्ञान तुम्हाला पाहिजे, थोडा तरी करायची कॅपॅसिटी पाहिजे. म्हणून मी म्हणते, इन the beginning business तुमचे आवाक्यात असताना तुमचं तुम्हीच चालू ठेवा, म्हणजे तुमचं कॉन्सन्ट्रेशन चांगलं असते, ते तुम्ही लक्षपूर्वक करता. मग वाढायला लागल्यावर इलाज नाही, मग तुम्हाला माणसं नेमावी लागतात, तुमची टीम तुम्हाला घ्यावी लागते. पण इन the beginning तुमचं दुसऱ्यांवर अवलंबून राहणं नको, म्हणजे दुसऱ्याच्या जीवावर तुम्ही चालू करू नका, इन अदर वर्ड्स. पुढचं, सपोज तुम्ही मी म्हटल्यासारखं नाश्ता जेवण करून देत असाल तर हेल्दी फूड द्यायला पाहिजे. सोडा वापरू नका, कलर्स वापरू नका, का म्हणजे लोकांना घरगुती हे चांगलं असते. आणि तुमचं किचन असलं की किचन ओपन किचन असायला पाहिजे, म्हणजे कोणी बघू शकते असं. टेस्ट चांगली असायला पाहिजे आणि तुमच्या एरियातल्या लोकांना कसं आवडते ते टाईपनं करा. काही एरियातले लोक खूप तिखट खाणारे असतात, काही एरियातले गोड खाऊ असतात, त्याच्यावर अवलंबून करा. आणि तुम्हाला कस्टमर्सांना कसं ट्रीट करायचं हे यायला पाहिजे. कुठलाच business असू देता, तुम्ही दुकान काढा, स्वतःचे करा, ब्युटी पार्लर चालू करा, शिवणकामाचं करा, काहीही करा, तुम्हाला आपण आपले कस्टमर्सांशी कसं बोलायचं हे तुम्हाला यायला पाहिजे. कसं बोलायचं, कुठे बोलायचं, काय बोलायचं, हे तुम्हाला म्हणाल, "अहो मॅडम, आम्हाला येते की हो बोलायला." हो, येते तुम्हाला, पण तर व्यवस्थितपणे कसं बोलायचं हे कळायला पाहिजे. पुढचं, कुठलाही तुम्हाला व्यवसाय तुम्ही घर सांभाळून करता म्हणजे एकदम 9ला 10ला उठून नाही चालणार. लवकर उठायला पाहिजे. घरातली काय कामं आहेत ती सगळी पूर्ण करायला पाहिजे, तरच होते. नाही ते अहो तुम्ही कस्टमर्स येतील त्याच वेळेला तुम्ही उठलात की शक्य आहे का? नाही. त्यामुळे जरा लवकर उठायची सवय करायला पाहिजे. बाकीची एक्स्ट्रा कामं सगळी आधी पूर्ण व्हायला पाहिजे. आणि फॅमिली सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. का म्हणजे इन the beginning कुठलाही व्यवसाय असू देत, आपण तो मोठा करताना का नाही खूप काळजी घ्यावी लागते. अशा वेळी आपले फॅमिलीची लोकं असली तर ते कोणी सासरची चालतील, माहेरची चालतील, आपल्याला फॅमिली सपोर्ट असलं की आपला business लवकर ग्रो होतो. लवकर ग्रो होतो म्हणण्यापेक्षाही तुम्हाला जरा निवांत मिळते. नाही ते तुम्ही एकट्याच करणारे असलात की तुम्हाला इकडे तिकडे कुठेही जाता येत नाही. हेच सासूबाई आहेत, आई वेळ पडली की येऊन थांबते, असं असलं का नाही खूप सोपं जाते. माझ्या मैत्रिणीने एक दुकान घातलं आहे मिरजेला आणि मैत्रीण म्हणजे माझ्यापेक्षा लहान आहे ती, 10-15 वर्षांनं लहान असेल, रिटायर झाली आहे कामातनं. म्हणजे तिनं स्वतःचं दुकान गाळा घेऊन घातला आहे. पण ती दुपारी जेवायला जायचे वेळेला तिचे मुलीच्या सासूबाई येऊन बसतात. बघा, मला काय म्हणायचं आहे, फॅमिली सपोर्ट म्हणजे तो कोणाचाही असू शकते. त्यामुळे तिचे मुलीच्या सासूबाई ही जेवायला वगैरे गेल्या वेळा येऊन बसतात, त्या बघतात हिला कुठे लग्न म्हणजे कशाला जायचं असलं की त्या दिवशी त्या येऊन दुकान सांभाळतात. असं तुम्हाला कोणाचाही फॅमिली सपोर्ट असणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे. का म्हणजे फॅमिलीचे लोक का नाही अगदी विश्वासानं, आपलेपणानं वागतील, तेवढं बाकी कोणी वागेल असं नाही. त्यामुळे फॅमिली सपोर्ट असला तरी तुम्हाला तुमचं business ग्रो करायला हेल्प होते. आणि बी ऑनेस्ट राहावा, व्यवस्थित वागा. कुठलाही तुमचा हे असू देत, आपले ग्राहकांना आपण चांगल्यात चांगलं द्यायचं प्रयत्न करा, गोड बोला. एवढा सगळा केलात का नाही, बी जेन्युइन, म्हणजे बी जेन्युइन, आर्टिफिशियल काही नको, बी जेन्युइन, खरं आहे तसं. म्हणून मी म्हटलेलं, घरात तुम्ही खाण्यापिण्याचा व्यवसाय केला तरी घरात पण तर नाश्ता म्हणून वापरायचं. त्यामुळे बी जेन्युइन अगदी सोपा, एवढा मात्र तुम्ही प्रयत्न करायला पाहिजे. स्वतःला ते नॉलेज पाहिजे. अगदी कंप्लीट दुसऱ्यावर अवलंबून नाही शक्य. हे सगळं तुम्ही थोडीशी पथ्य पाळलीत का नाही, कुठलाही business तुम्ही चालू करा, you will be successful. अच्छा, have a good day.